निखिल अहिरे.
जय भीम. जास्त वेळ नाही घेत, स्थानिक असल्यामुळे सगळ्यांनीच माघार घेऊन कसं चालेल म्हणून तयारी केलेली एक कविता वाचन घ्यायचं, त्याचं सादरीकरण. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो,
अरे क्या बात है, कमॉन कमॉन.
रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो,
पुढे सर, पुढे.
ढसाळ दादांनी सूर्य उपमा कोणाला दिली आहे? ज्याला बोलायलाही अधिकार नव्हता, जे तुमच्या माझ्यासारखे, आपल्याला सूर्याची उपमा namdev dhasal यांनी दिली आहे. म्हणूनच सूर्य संबोधताना नामदेव दादा आपल्याला सांगतायत, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो तुमची आई बहीण, रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो तुमची आई बहीण आजही विटंबिली जाते हाताहातातून. रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो तुमची आई बहीण आजही विटंबिली जाते हाताहातातून. मवाल्यासारखे माजलेले, मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो, मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी माणसे जाळतात चौका चौकातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखे जातात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी, कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर, कोरभर भाकरी आणि पसाभर पाणी याचा अट्टहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून, फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून. चिंतकातले हात सळसळलेच तर, चिंतकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो किती दिवस सोसायची? रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचं का असेच युद्ध कैदी? रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचे का असेच युद्ध कैदी? ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आभाळभर झालीये. ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्याही आत्म्याने जिंदाबादची गर्जना केलीये. रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो आता या शहरा शहराला आग लावीत चला. जय भीम, जय भारत.